Good morning all of you. चला स्टार्ट करूया आपण. संडे बोलता येणार नाही तर मंडे लाईव्ह सेशनमध्ये की उद्या मार्केटमध्ये कशा प्रकारे मोमेंटम येऊ शकते, जी रेंज तयार झाली मार्केटमध्ये ती नक्की ब्रेकआउट होऊ शकते का आणि होणार असेल तर काय लेवलचा विचार करायला पाहिजे आपण. एवढ्या मोठ्या सुट्टीनंतर उद्या मार्केट स्टार्ट होत आहे, तो नक्की कसा विचार आपण ठेवायला पाहिजे, मार्केटकडे बघण्याचा दृष्टिकोन काय असायला पाहिजे, येत्या आठवड्यामध्ये काय विचार करू शकतो. तसं बघता की लगातार मार्केट गॅपअप होते, परत डाऊन होते, अपसाईडला सस्टेन करू शकत नाही आहे. नक्की काय प्राईज ॲक्शन बनत आहे मार्केटमध्ये, या सगळ्या गोष्टीची डिटेल ॲनालिसिस करूया. चला तर मी Suraj Vasgaonkar आपले शेअर मार्केट साक्षरता मोहीममध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. बघितलं लगातार मार्केट एक मोठा एक चार वर्षाचा जो एक इंट्राडेमधला फॉल होता तो फॉल मार्केटने ऑलमोस्ट कव्हर केला आहे. म्हणजे मला काय बोलायचं आहे की मागच्या चार वर्षामध्ये एका दिवसामध्ये एवढा मोठा फॉल कधीच झाला नव्हता, जो चार जूनच्या दिवशी झाला आणि तो फॉल मार्केटने आरामात कव्हर करत वरती थोडं मार्केट सस्टेन करायचा प्रयत्न करत आहे, राईट. सो ह्या गोष्टीसाठी आपण चर्चा करत आहोत की नक्की काय विचार करायला पाहिजे. जसं मी तुम्हाला नेहमी डोजी कॅन्डलबद्दल जे रेग्युलर फॉलो करत आहेत त्यांना माहिती असेल, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगतो की डोजी कॅन्डलबद्दल एक कन्सेप्ट किंवा एक स्ट्रॅटर्जी आपण बिल्डअप केली किंवा सांगितलेली आहे ती दरवेळी तशी वर्कआउट होते, राईट. जे नवीन लोक असतील त्यांना संडे लाईव्ह सेशनबद्दल मी सांगत आहे की संडे लाईव्ह सेशनचे दोन पार्ट असतात. एकामध्ये निफ्टी बँक निफ्टीचं ॲनालिसिस केलं जातं आणि सेम निफ्टी बँक निफ्टीचं ॲनालिसिस नंतर दुसरा जो पार्ट असतो त्याच्यामध्ये आपल्या काही स्टॉकच्या शंका असतील त्याच्याबद्दल डिस्कशन केलं जातं, राईट. जर नवीन असेल तर बिलकुल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, सो नक्की येणारे नवीन व्हिडिओज तुम्हाला अपडेट भेटतील. आणि बाकी जे नवीन जे रेग्युलर आपली कम्युनिटी फॉलो करत आहे, आपल्याला सगळ्यांना व्हिडिओ आवडतच असतील तर जरूर लाईक पण करायचं आहे, राईट. सो आपण बघूयात की आता फ्रायडेला एक डोजी कॅन्डल तयार झाले. फ्रायडेचा गिफ्ट निफ्टीचा जर विचार केला मी तर गिफ्ट निफ्टी दाखवत आहे की गॅपअप ओपन होऊ शकतं, पण स्टील मंडे आज संध्याकाळी ग्लोबल सिनारिओ काय होतो ह्या गोष्टीवर थोडंसं टिप्पणी करून आपल्याला विचार करायची गोष्ट आहे. बट जर मार्केटला अपसाईडला मोमेंटम करायचं आहे, मार्केटला वरती जायचं आहे तर काय लेवल असायला पाहिजे, सगळ्यांना एकदम वेल नोन ती गोष्ट असेल की रेड कॅन्डल दिसते, त्या रेड कॅन्डलचा हाय मार्क करून ठेवा, राईट. आणि त्याच्यानंतर जर वरती एक पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमची कॅन्डल क्लोज होते प्रॉपर तर आपण एक एंट्री घेऊ शकतो, राईट. बट जसं मी तुम्हाला बोलत आहे की छोट्या क्वांटिटीमध्ये एंट्री घ्यायला, राईट, अपसाईडने विचार करताना, कारण ग्लोबल सिनारिओ जर थोडंसं तुम्ही आजूबाजूला जाऊन बघितला, युरोपमध्ये खतरनाक मंदीचं वातावरण दिसत आहे, राईट. युरोपचे सगळे जे तुम्ही जसं आपल्याकडे N S C B S C आहे, तसे युरोपमधले जे मार्केट आहेत सगळे मार्केट ऑलमोस्ट एक पर्सेंट, तीन पर्सेंट, अडीच पर्सेंटने डाऊन दाखवत आहे. त्या युरोपच्या इम्पॅक्टमुळे दुसरा सीन काय बनत आहे, युरोपच्या इम्पॅक्टमुळे डॉलरची प्राईस वाढत आहे, राईट. आणि डॉलरची प्राईस जर वाढत असेल तर इमर्जिंग मार्केट म्हणजे जसं इंडियाचं मार्केट आहे की विकसनशीलपासून विकसितकडे जाणाऱ्या देशाला जे डॉलरची प्राईस हा नेहमीच प्रॉब्लेमॅटिक सीन असतो, राईट. That's why मी आपल्या सगळ्यांना बोलत आहे की हा सिनारिओ थोडासा आपण डोळ्यासमोर पकडायला पाहिजे, राईट. त्यामुळं थोडंसं मार्केट डायसी मुवमेंट त्यासाठी देत आहे की नक्की काय सिनारिओ होणार आहे. प्लस जुलैच्या मिडनंतर थोडा बजेट जाहीर होणार आहे, त्याचा इम्पॅक्ट काय होऊ शकतो. त्याच्या आधी भरपूर सारे लोकं बोलत आहेत की मार्केट मोठा डाऊन होईल, मार्केटमध्ये मोठा एक टेन टेन ट्वेल्व पर्सेंटचा गॅप, काय बोलतात त्याला की एक करेक्शन येईल. सो ह्या सगळ्या गोष्टी खरोखर आहेत का, काय विचार करायला पाहिजे, हळूहळू आपण जाणून घेणार, राईट. जुलैसाठीचं जे बजेट आहे त्याच्याबद्दल आपण आज जास्त डिस्कस करणार नाही. एकच मिनिट, राईट. जुलैसाठीच्या बजेटबद्दल आपण आज डिस्कस नाही करणार, बट येत्या आठवड्यामध्ये कसा विचार करायला पाहिजे, काय नक्की लेवल असायला पाहिजे त्याच्यावर थोडंसं डिस्कशन करूया, राईट. आणि ज्यांना कुणाला शंका असतील त्यांना स्क्रीनवर नंबर दिसत आहे, त्या नंबरवर तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल त्याच्यावर तुम्ही हाय मेसेज पाठवला आणि नाव पाठवलं तर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पण पाठवली जाईल. ठीक आहे. सो डोजी कॅन्डल, जसं मी नेहमी बोलतो तुम्हाला, डोजी कॅन्डल तयार झाले म्हणजे अनसर्टनिटी आहे. निफ्टीमध्ये फ्रायडेला डोजी कॅन्डल तयार झाले, अनसर्टनिटी आहे, मार्केट नक्की कुठे मूव्ह करणार आहे, अपसाईड जाणार डाऊन साईड जाणार, we don't know. किंवा बायर सेलरसुद्धा कन्फ्यूज आहेत. सो त्यासाठी विचार काय करायला पाहिजे आपण, जसे मी तुम्हाला बोलतो की जर सेफ ट्रेड करायचं आहे तुम्हाला निफ्टीमध्ये किंवा बँक निफ्टीमध्ये सुद्धा सेम डोजी कॅन्डल तयार झाले तर डोजी कॅन्डलचा हाय आणि डोजी कॅन्डलचा लो मार्क करा, एकदम इझी, ठीक आहे. आणि ज्या साईडला ब्रेकआउट देईल त्या साईडला आपण मार्केट वेगाने मोमेंटम करणार, त्या साईडच्या त्या ट्रेंडमध्ये आपण बसणार. सो छान आपण एक मोमेंटम कॅच करू शकतो, राईट. सो डोजी कॅन्डलचा हायचा विचार केला मी तर डोजी कॅन्डलचा हाय किती आहे, ऑलमोस्ट तेवीस हजार चारशे शहाऐंशी आणि लो किती आहे डोजी कॅन्डलचा तेवीस हजार तीनशे तीस, राईट. ह्याच्या वर किंवा खाली जे सेफ ट्रेडर आहेत बिलकुल पण गडबड करू नका. माझीसुद्धा तीच इच्छा आहे, भले चार दिवस नाही ट्रेड भेटला हरकत नाही, because Vicks पण भरपूर कूल डाऊन झाला आहे, क्रॅश झाला ऑलमोस्ट विक्स, आणि सोबत आपल्या प्रीमियम पण भरपूर कमी झालेत. सो गडबड गोंधळ करायची गरज नाही. तुम्ही सिम्पल हाय लो मार्क करून ठेवा, ज्या साईडला जाईल त्या साईडला तुम्ही लॉंग पोझिशन पण बनवू शकाल. जर समजा डाऊन साईडने ब्रेकआउट करत आहे ना तर एक लॉंग पोझिशन पण बनवू शकते, ते आपण त्या डोजीचा विचार करून लॉंग पोझिशन बनवू शकतो, राईट. बट आपण पंधरा मिनिट टाईम फ्रेमवर थोडासा अजून स्टडी करूया. ॲग्रेसिव्ह ट्रेडर आहेत ज्यांना सोमवारी ट्रेड करायचाच आहे त्यांच्यासाठी सांगत आहे की ॲग्रेशन ठीक आहे, बट ॲग्रेशन क्वांटिटीमध्ये आणू नका, ॲग्रेशन तुम्ही क्वालिटीमध्ये आणा.
काय म्हणजे लर्निंगसाठी वेळ द्या, अभ्यास करा. आणि जर तुम्हाला मंडेला ट्रेड करायचंच आहे तर छोट्या क्वांटिटीमध्ये ट्रेड करा, because जसं तुम्ही बघताय चार पाच दिवसापासून लगातार मार्केट त्या दहा पंधरा मिनिटात मुवमेंट करतं, त्यानंतर दिवसभर साईडवेज जातं. सेम पहिले दहा पंधरा मिनटं मोमेंटम, अर्धा तास, त्यानंतर साईडवेज. त्या रेंजमध्ये तुम्ही फसू नका. ह्या रेंजमध्ये टाईम डिके होऊन प्रीमियम किंवा आपला प्रॉफिट रेशो तर लांबची गोष्ट राहून जाते, राईट. आणि मग चला तर मग असं विचार होतो की पहिल्या पंधरा मिनिटातच ट्रेड करतो, पहिल्या पंधरा मिनिटाची डिरेक्शन अनकन्व्हिक्शनल आहे, माहीत नाही आहे. तिकडे डावजोन्स रेडमध्ये क्लोज होतो आणि आपण इकडे गॅपअप होत आहे, नक्की काय सिनारिओ चालू आहे कुणालाच माहीत नाही. सो त्यामुळे बोलत आहे की हा मोठ्या लोकांचा गेम चालू आहे. मोठी लोकं म्हणजे कोण? एफ आयज असतील, डी आयज असतील, जे मोठे हजार कोटी घेऊन ट्रेड करतात त्यांचा. तो आपण जर छोटे रिटेल ट्रेडर आहे तर थोडंसं लांब राहून बघणं चांगली गोष्ट आहे. यांची फाईट चालू आहे, चालू द्या. आपल्याला जेव्हा कन्व्हिक्शन होणार त्यावेळी आपण ट्रेड करणार, एकदम इझी, राईट. सो आता निफ्टीची क्लोजिंग बघितलं तेवीस हजार चारशे पासष्ट रुपयाला आहे. फक्त माझं दर संडेला सांगणं एकच असतं तुम्हाला की ॲग्रेशन नको, थोडंसं कूल माइंडेड राहून मार्केटमध्ये ट्रेड करताना कूल माइंडेड राहून तुम्ही ट्रेड करायला पाहिजे, तुम्हाला एकदम छान आयडिया येऊन जाणार, राईट. आणि आपण जे पैसे वारंवार घालवतो ट्रेड करून, ॲटलिस्ट मी बोलतो प्रॉफिट थोडंसं दूर राहील, बट खिशातले पैसे तर जाणार नाहीत. ही गोष्ट नक्की तुम्ही जर दर संडेचं सेशन जॉईन करायला लागला तर नक्की ती गोष्ट तुमच्यासोबत होणार, राईट. सो आता जर मंडेचा फ्रायडेचा क्लोजिंग बघितला तर तेवीस हजार चारशे पासष्ट आहे निफ्टीचा, राईट. आता आपण जसं नेहमी बोलतो की flat opening, gap up opening आणि गॅप डाऊन ओपनिंग, ह्या तिन्ही सिनारिओमध्ये काय विचार करायला पाहिजे. सिम्पल मी तुम्हाला सांगत आहे, लेवल मार्क करून घ्या तेवीस हजार चारशे दहा आणि वरती बघणार तुम्ही तेवीस हजार चारशे ऐंशी, ठीक आहे. जवळपास सत्तर ऐंशी पॉईंटची चेंज आहे, याच्यामध्ये बिलकुल पण ट्रेड नाही आहे, बिलकुल पण, राईट. किती पण तुम्ही ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल, ह्या ट्रेड ह्या रेंजमध्ये ट्रेड नाही, म्हणजे जवळपास ऐंशी ते नव्वद point no trading zone mark करा, ह्याच्यावरती किंवा खाली आपण ट्रेड करायला तयार आहे. पुन्हा एकदा मी लेवल बोलतोय तेवीस हजार चारशे दहा किंवा तेवीस हजार चारशे पकडू शकता एक राऊंड लेवल, त्याच्या पुढे बघणार तेवीस हजार चारशे ऐंशी, राईट. या रेंजमध्ये तुम्ही बिलकुल पण ट्रेड नको. समजा आता फ्लॅट ओपन होते म्हणजे काय, ते क्लोज झालं आहे तिकडेच दहा वीस पॉईंट ओपन होते. सिम्पल चांगल्या सिनारिओ असेल, बेस्ट केस सिनारिओ असेल, फ्लॅट ओपन झाला तर जाऊ द्या कुठल्या तरी मोमेंट एका साईडला, ज्या साईडला ब्रेकआउट होईल त्या साईडला ट्रेड करू शकता, एकदम इझी. समजा फ्लॅट ओपन होते आणि अपसाईडने मोमेंटम करायला लागला, लगेच समजा फ्लॅट ओपन झाला आणि पहिलीच पाच मिनिटाची कॅन्डल मोठी बनते तर गडबडीत जाऊन ट्रेड करू नका. पाच मिनिटानंतर थोडंसं वेट करा, म्हणजे माझं म्हणणं आहे की पहिली पंधरा मिनटं ट्रेड करू नका, पहिल्या पंधरा मिनिटानंतर जसं इथं झालं, राईट. काय झालं की त्या दिवशी मार्केट डाऊन होत होता, गेन गॅपअप ओपन झाला, मग आपण आता ऑलरेडी टॉपला आहे, आपला विचार आहे की गॅपअप ओपन झाला तर अजून जाऊ शकतं. सिम्पल, खूप लोकांचे मला फोन आले, सर आम्ही इथं ट्रेड इनिशिएट केला. तर मी आता यूट्यूबवर बोलतोय, त्याच्यातून भरपूर लोकांसोबत कॉन्टॅक्ट आहे माझा, तर ते बोलले की सर आम्ही इनिशिएट केला ट्रेड, काय करायला पाहिजे काय करायला, तोपर्यंत पाच सात हजारचा लॉस होऊन गेला होता. म्हणून म्हणत आहे गडबड नको, राईट. पहिली पंधरा मिनटं जाऊ द्या, त्यानंतर तुम्हाला एक डिरेक्शन समजेल मार्केटची, त्या हिशोबाने प्राईस ॲक्शन बघून आपण ट्रेड करू शकतो कधी फ्लॅट ओपन झाला तर, राईट. आता समजा इकडे गॅपअप ओपन झाला, गॅपअप ओपन झाला, समजा ह्या रेंजच्या वरतीच direct gap up open. Gap up म्हणजे काय की जिकडे क्लोज झालं त्याच्यावरती सत्तर ऐंशी पॉईंट वरती गॅप ओपन होणे, राईट. त्याला आपण गॅपअप ओपन होऊ. समजा इथं गॅपअप ओपन झाला तर बिलकुल पण गॅपअप झाला म्हणून गडबडीनं बाय करू नका, उद्या त्या रेंजजवळ येऊ द्या, प्राईस ॲक्शन बनवू द्या आणि त्यानंतर जर ब्रेकआउट होते आरामात आपण तो जाऊन बाय करू शकतो. कधी बोलतोय मी, जर गॅपअप ओपन हो गॅपअप ओपन झाल्यानंतर गॅपअप ओपन झाल्यानंतर लगेचच पहिल्या पाच मिनिटात बाय करायचं नाही, थोडा रिट्रेस झाल्यानंतर बाय करणार आपण. जर गॅप डाऊन ओपन झाला तर थोडा ठीक सिनारिओ आहे की मार्केटला जायचं आहे बट एक रिझन नाही आहे, प्रॉपर गोष्टी नाही आहेत, राईट. सो त्यासाठी गॅप डाऊन ओपन झाला तेव्हासुद्धा फक्त गडबड नको. माझं म्हणणं काय की गडबड नको, आपल्याला चांगली मोमेंटम भेटणार आणि डे टाईम फ्रेमवर एका साईडला कुठल्या छान क्लोजिंग भेटली मार्केटमध्ये तर बाकी तुम्हाला एक मोठी मोमेंटम बघायला भेटू शकते. म्हणून म्हटलं की ती रेंज ब्रेक करणार का, तर रेंज ब्रेक करायसाठी मार्केटला ना एक चांगल्या टाईम फ्रेमनी क्लोजिंगची गरज आहे. कोणत्या पण साईडला रेंज ब्रेक करायची असेल तर ती भेटत नाही आहे, खूप टाईमपासून झालं मार्केटमध्ये, राईट. सो त्यामध्ये चांगल्या टाईम फ्रेमवर एक रेंज ब्रेकआउट होऊ शकते मार्केटमध्ये. आता इथं बघणार तर गॅप डाऊन ओपन झाला, समजा गॅप डाऊन ओपन झाला, जे ॲग्रेसिव्ह आहेत त्यांच्यासाठी सांगत आहे, गॅप डाऊन ओपन झाला आणि याच्या खाली एक पंधरा मिनिटाची कॅन्डल टाईम फ्रेम क्लोज होते, त्यांना again to the down side आपण एक विचार करू शकतो. आणि तो कुठंपर्यंत करू शकतो, तेवीस हजार जे डोजी कॅन्डलची लो असेल, बघा मी इथं डे टाईम फ्रेमवर लावतो, डोजी कॅन्डलची लो असेल ना त्या रेंजपर्यंत तुम्ही विचार करू शकता. त्या डोजी कॅन्डलची लो तेवीस हजार तीनशे चाळीस किंवा तीस हजार तीनशे पन्नास पकडून घ्या. तर ही लेवल ब्रेक होते तेवीस हजार चारशे, तर ऑलमोस्ट एक सत्तर ऐंशी पॉईंटचा तरी आरामात एक फॉल आपल्याला बघायला भेटू शकतो. जे सेफ ट्रेडर आहेत जे सेफ ट्रेडर आहेत त्यांनी ह्या डोजी कॅन्डलच्या खाली, म्हणजे आता इथं ट्रेंड लाईन पण तुम्हाला ती दिसत आहे, त्या ट्रेंड लाईनच्या खाली जर क्लोज देत आहे, बघा ही ट्रेंड लाईन खूप टाईमपासून चालत आले, खतरनाक आहे, इथे डे टाईम फ्रेमवर दाखवतो. तर बघा हे ही जी ट्रेंड लाईन दिसत आहे, ही ट्रेंड लाईन एकदम परफेक्ट वर्क करणार, राईट. याच्यावरती क्लोज होऊन रिटेस्ट होऊन वाढत आहे, प्राईस ॲक्शन भरपूर सुंदर चालू आहे, नो राईट. बट जर आपल्याला टू the down side आपल्याला कन्व्हिक्शन पाहिजे किंवा एक परफेक्ट ट्रेड हवा आहे तर ह्या ट्रेंड लाईनच्या खाली त्यांनी क्लोज द्यायला पाहिजे. सध्या इथं आहे तेवीस हजार दोनशे ऐंशी, तेवीस हजार दोनशे ऐंशी पकडून चला. इथं मी एक वन आवरच्या टाईम फ्रेम आलो, खाली इथे, राईट, तेवीस हजार दोनशे ऐंशी किंवा तेवीस हजार तीनशे राऊंड लेवल, याच्या खाली जर तासाची कॅन्डल किंवा एक डेची कॅन्डल क्लोज होते ना, तर आपण टू the down side एक छान मोमेंटम किंवा एक लॉंग पोझिशन आपण बनवू शकतो. त्यासाठी तिकडे क्लोजिंग इम्पॉर्टंट आहे, दहा मिनटं पंधरा मिनटाची नाही, त्याच्या वरची कॅन्डल पाहिजे तेव्हा तर आपल्याला ते छान कन्व्हिक्शन होऊन जाणार, राईट. तो हरकत नाही. निफ्टीमध्ये बघितलं आपण कशा प्रकारे ट्रेड करायला पाहिजे, gap up flat gap down झाल्यानंतर काय विचार करायला पाहिजे. आता आपण नेक्स्ट बघूया बँक निफ्टीमध्ये कसा विचार करायला पाहिजे. सेम टू सेम जसं मी आता निफ्टीमध्ये तुम्हाला बोललो, सेम कन्सेप्ट असेल, त्याच सेम गोष्टी असतील इथं बँक निफ्टीमध्ये सुद्धा घडत आहेत. तसाच विचार करून बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपण ट्रेड करणार. जसं की निफ्टीमध्ये मी तुम्हाला सांगितलं फ्लॅट ओपन झाला, काय करायला पाहिजे, तर बँक निफ्टीमधल्या रेंज आहेत ह्या एकोणपन्नास हजार नऊशे आणि वरती पन्नास हजार शंभर, राईट. आता निफ बँक निफ्टी क्लोज आहे पन्नास हजारला, म्हणजे अजून शंभर पॉईंट वरती आणि खाली एकोणपन्नास हजार नऊशे, राईट. तो ह्या रेंजच्यामध्ये बिलकुल पण ट्रेड नाही, राईट. जे सेफ ट्रेडर आहेत त्यांनी तर डोजी कॅन्डलच्या लोपर्यंत ट्रेड करू नये असं माझं मत आहे, राईट. सो आता मंडेसाठी कसा विचार करणार ही गोष्ट मी तुम्हाला चर्चा करूया, राईट. इथं बघा वरची लेवल आहे पन्नास हजार शंभर, राऊंड लेवलपेक्षा थोडासा वरती मार्केट शिफ्ट झाला आहे आता पन्नास हजार शंभर, पन्नास हजार शंभरच्या वरती जर पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये कॅन्डल क्लोज होते, then again आपण एक एंट्री करू शकतो. पण बघा एक क्लोज झाली, त्यानंतर एक एंट्री इनिशिएट केली आपण आणि खूप टाईमपासून मागच्या संडेला पण सेमच लेवल मी सांगितली होती पन्नास हजार शंभर. त्यानंतर एक स्काल्प रेट ट्रेड, आणि जरी तुम्ही बोलतो की स्टॉप लॉस हिट झाला असेल तरी मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आहे की छोट्या क्वांटिटीमध्ये ट्रेड करा, मोठ्या क्वांटिटीमध्ये बिलकुल नाही. इथून जर पॉईंटचा विचार केला मी पन्नास हजार एकशे पन्नासपासून पन्नास हजार दोनशे वीस, ऑलमोस्ट एकशे पन्नास दोनशे वीस ऐंशी नव्वद point, it's more than enough in Bank Nifty actually, right. तर तुम्हाला खूप छान ट्रेड पण झाला असेल. इथं काय झालं, इथं क्लोज झाला, अगेन खाली आला, भले इथं स्टॉप लॉस हिट झाला असेल खूप लोकांचा, पण तरी इथं सीन काय की छोट्या क्वांटिटीमध्ये ट्रेड केल्यामुळे तेवढाच आपल्या लिमिटेड किंवा मला जे एवढं पाहिजे तेवढाच लॉस होऊ शकतो. लोक ॲग्रेसिव्ह करतात. इथं बघा पहिल्या पंधरा मिनिटात गॅप अप ओपन झाला, त्या संडेला पण किंवा आपण डिस्कस करतो की डायरेक्ट गॅप अप ओपन झाला तर गडबड करू नका, थोडा रिट्रेस होऊ द्या, प्राईज ॲक्शन बनली तर बाय करूया, राईट. इथं काय सिनारिओ झाला, गॅप अप ओपन झाला, आपण ॲग्रेशनमध्ये बाय केला असता तर मोठा लॉस झाला असता. तर खाली आली, नेक्स्ट काय प्राईज ॲक्शन नाही, टू the down साईडच आपल्याला मोमेंटम भेटायला लागली. तर ते लोकं थोडं प्राईज ॲक्शन बघून ट्रेड करतायत किंवा ज्यांना टेक्निकल स्टडीमध्ये त्यांनी इथे एखादा ट्रेड पण इनिशिएट केला असेल, राईट. सो असं तुम्हाला मी सांगत आहे, लेवल टू लेवल आपण थोडं शांततेत राहून ट्रेड केले, आपण भले मोठे प्रॉफिट नाही झाले, मी काय बोलतो सगळे प्रॉफिटमध्येच येत आहेत, बट पहिला फोकस माझा असायला पाहिजे की माझ्या कॅपिटलमधून मी किती पैसे आज देणार आहे किंवा किती लॉस करायला तयार आहे.
आणि तेवढ्याच विषय जर विचार करून आला तर नक्की तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडरच्या हिशोबाने मुवमेंट करू शकाल. सो बँक निफ्टीसाठी पन्नास हजार शंभर आणि एकोणपन्नास हजार नऊशे त्या ह्या दोन लेवल आहेत. त्याच्या आधीमध्ये बिलकुल ट्रेड नको, गडबड नाही. Because इथं असं जर करायला लागले तुम्ही सिम्पल तुमचा टाईम डिके आणि प्रीमियम डाऊन, तुम्हाला प्रॉफिट नाही तर जरी तुमच्या ते इच्छित टार्गेटपर्यंत पोहोचला तरी तुम्हाला तेवढे प्रीमियम वाढलेले दिसणार नाही, राईट. मग असा विचार येतो की सर मी इथं सपोर्टला आल्यानंतर बाय करतो. काही काही असतात लोकं की ज्यांना खूप की सपोर्टला आल्यानंतर बाय करतो. ठीक आहे, तुम्ही बाय केला आणि त्यानंतर एक रेड कॅन्डलनं परत तो झालेला प्रॉफिट काढून टाकला, परत बाय केला, ठीक आहे, इथंपर्यंत जाईपर्यंत तुमचे टार्गेट हिट झाले नो डाऊट, आणि तुम्ही विकलाच नाही. विकला तर ठीकच आहे, बट विकलाच नाही तर नेक्स्ट कॅन्डल आता ही जरी इथं बघा, ही पूर्ण इथून इथं कॅन्डल बनली एवढी मोठी, राईट. इथं तर सगळ्यांचे प्रीमियम पूर्ण खाऊन टाकले असतील बँक निफ्टीने. म्हणून बोलत आहे की नो ट्रेडिंग झोनमध्ये अशा गोष्टी जास्त होतात जिथे आपल्याला प्रॉफिट होण्याचे चान्सेस भरपूर कमी असतात. That's why मी तुम्हाला बोलते की हा नो ट्रेडिंग झोन याच्यामध्ये ट्रेड करू नका. ते आहे एकोणपन्नास हजार नऊशे आणि पन्नास हजार शंभर. समजा फ्लॅट ओपन झाला, बघा काय होते, ब्रेक होते का चेक करा. आणि पहिल्या हाफपर्यंत ट्राय करू नका. फ्लॅट ओपन झाला तर सेकंड हाफनंतर जर ब्रेक होते तर एक तो सस्टेनेबल ब्रेक असेल. पहिल्या हाफमध्ये ब्रेक होणारा परत तो तुम्हाला स्टॉपलॉस हिट करवणार. सेकंड हाफमध्ये ब्रेक व्हायला लागला तर सस्टेनेबल असेल, तर डाऊन साईड किंवा टू the upside कोणत्याही साईडला तुम्ही विचार करू शकता. समजा गॅपअप ओपन झाला, गॅपअप ओपन झाला तर हा ह्या लेवलच्या वरतीच ओपन होईल. आता पन्नास हजार आहे, राईट, आणि एक शंभर पॉईंट गॅपअप ओपन झाला तर इथंच कुठेतरी ह्या रेंजलाच ओपन होईल. जसं की इथं झाला गॅपअप ओपन आणि खाली आला, सेम इथं समजा गॅपअप ओपन झाला वरती साईडला, राईट, इथं कुठेतरी गॅपअप ओपन वगैरे झाला आणि तिकडून, तर मी गॅपअप का बोलत आहे because global scenario सध्या तरी दाखवत आहे की गॅपअप होईल म्हणून, बट आज मंडेचं मार्केट अजून क्लोजिंग व्हायचं आहे, त्याच्यावर आपल्याला उद्या समजेल. बट स्टील आपण तिन्ही वेमध्ये आयडिया विचार करून ठेवूया. जर इथं गॅपअप ओपन झाला तर त्याला येऊ द्या, इथं एक रेड कॅन्डल बनवू द्या, इथं प्राईज ॲक्शन बनवू द्या, त्यानंतर तुम्ही बाय करू शकता जर तो वरती जात असेल. जर तो अगेन खाली येत असेल तर एक छोटा ट्रेड तुम्ही इनिशिएट करू शकता. पण माझं म्हणणं आहे की एवढ्या ॲग्रेशन जाण्यापेक्षा न केलेला बेस्ट. या झोनमध्ये परत येत आहे तर बिलकुल ट्रेड नको, राईट. वर जात आहे तर आपण छोट्या क्वांटिटीमध्ये ट्रेड करू शकतो. हा झाला गॅपअपसाठी सिनारिओ. फ्लॅट ओपन झाला तर आपण चर्चा केली की पहिल्या हाफनंतर ज्या साईडला ब्रेक होईल त्या साईडला ट्रेड करू शकतो. गॅप डाऊन झाला, राईट, गॅप डाऊन झाला तर ह्याच रेंजला शंभर सव्वाशे पॉईंट इकडे तिकडे, पण इथं कुठेतरी गॅप डाऊन ओपन झाला तेव्हासुद्धा इथं बघा इथं कसं झालं आहे सिनारिओ, एक रेड कॅन्डल बनले मोठी, राईट. तर गॅप डाऊन ओपन झाला तर स्काल्प ट्रेडसाठी विचार करा, टार्गेट घ्या, बाहेर पडा. सध्या असं मार्केट नाही आहे की घेतलं मी चला मोठ्यापर्यंत टार्गेट थांबणार, बिलकुल असं नाही आहे. छोटा ट्रेड घ्या, बाहेर पडा. त्यानंतर परत समजा वर येऊन परत रिटेस्ट व्हायला लागला, तर डाऊन साईड मुवमेंट करायला लागेल, then trade initiate करू शकतो. बट पहिलाच ट्रेड मोठा होऊ दे म्हणून विचार करू नका. Flat gap up gap down बघितलं आपण कसा विचार करायला पाहिजे. खालची एक लेवल बघून घ्या, एकोणपन्नास हजार पाचशे. तर मार्केटला ना खूप मोठा बँक निफ्टीला डाऊनफॉल बघायचा आहे बँक निफ्टीमध्ये, किंवा एक मोठी लॉंग पोझिशन कधी बनवू शकतो तो सिम्पल त्या डोजी कॅन्डलचा लो किंवा एकोणपन्नास हजार पाचशे इथं जे तुम्हाला दाखवत आहे एकोणपन्नास हजार सहाशे त्या खाली डाऊन साईड मोठी मोमेंटम आपल्याला बघायला भेटते. तो लेवलवर लक्ष ठेवायचं आहे. कुणाला काही शंका असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, राईट. सो आपल्या सगळ्यांना आता लक्षात आलं असेल की निफ्टी बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे करायला पाहिजे. आपला लाईव्ह सेशनचा संडे बोलून सवय झाली मला, ठीक आहे. सो लाईव्ह सेशनचा नेक्स्ट पार्ट की आपल्या काही स्टॉकच्या शंका असतील त्याच्याबद्दल आपण डिस्कशन करूया. स्टॉकसाठी रेकमेंडेशन नाही आहे कोणताही, हा स्टॉक बाय करा सेल करा रेकमेंडेशन देत नाही आहे. बट मी माझं एक ॲनालिसिस सांगत आहे, व्ह्यू सांगत आहे की काय कसं करायला पाहिजे, काय विचार करायला पाहिजे, त्या हिशोबाने आपण स्टॉकच्या चर्चा करणार आहोत, right. So good morning all of you. आणि स्टॉकसाठी चालू करा. रवींद्र बोलत आहे B P C L B yes B P C एलमध्ये बघणार तुम्ही तर मोमेंटम अपसाईड अशी नाही वाटत आहे. रिझन काय त्याच्या मागे, मोठी कॅन्डल तयार झाली, समजून घ्या प्राईस ॲक्शन, मोठी कॅन्डल तयार झाली, त्याचे फिफ्टी पर्सेंट अजून एक झालेला. तर मी इथे विचार केला दॅट त्या रेंजला आहे, तो मंडेसाठी विचार करायला लागेल, मंडे नाही उद्यासाठी विचार करायला लागेल कसं ओपनिंग होतं आहे त्याच्यावरती सस्टेन करते का. भले ओपनिंग गॅपअप झाला आणि कॅन्डल खूप खाली येऊन क्लोज झाली, मतलब नाही, वरती क्लोज व्हायला पाहिजे. ही जी ग्रीन कॅन्डल आहे त्याचा हायच्या वरती जर क्लोज होत आहे मार्केट तर आपण सिम्पल एक बी पी सी एलमध्ये बायचा विचार करू शकतो, पण गडबड नाही आहे. बायसाठी थोडंसं मी अजून कन्झर्वेटिव्ह माइंडसेटनी आहे असं समजून चला, ठीक आहे. म्हणजे गडबड करायची बिलकुल इच्छा नाही आहे. कॅपिटल फाईन याचा I P O तीनशे वीस रुपये चालू आहे, सपोर्ट जवळ आहे, ठीक आहे. रिसेंटच स्टार्ट झालेली आहे इथं मार्केटमध्ये, ठीक आहे. तीनशे वीसच्या खाली थोडासा निगेटिव्ह असेल, फ्रेश बायसाठी गडबड नाही आहे. ऑलरेडी असेल तुमच्याकडं तर बाकी थोडासा क्रिटिकल सिनारिओ दिसत आहे, कारण हा डाऊन साईडची मोमेंटम दाखवत आहे. त्यासाठी त्याला कन्फर्म कधी होईल की बाबा इथून अजून डाऊन जाईल का, तर तीनशे वीसच्या रेंजनंतर. त्यानंतर एन टी पी सी N T P C पण सेम बी पी सी एल सारखीच मोमेंटम दिसत आहे एन टी पी सीमध्ये, राईट. एन सी पी सी पण थोडासा डा नो डाऊट की फिफ्टी पर्सेंटच्या वरती गेला आहे, बट अगेन इथं बघणार तर एक रेड कॅन्डल, मोठी रेड कॅन्डल, डिसायसिव्ह कॅन्डल तयार झाले. थोडंसं वेट करूया, गडबड नको बायसाठी, ठीक आहे. आणि ऑलरेडी असेल तर थोडं प्रॉफिट बुकिंग करायला पण हरकत नाही, राईट. अजून कोणाच्या काही शंका असतील तर स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. ज्यांना काही बाकीच्या अजून असतील क्लासबद्दल वगैरे इन्फॉर्मेशन घ्यायची असेल किंवा इथं बोलतात की शिकायचं आहे वगैरे, तर त्यासाठी तुम्ही पर्सनल फोन करू शकता. चला फिर हरकत नाही आणि लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Happy trading.